रोहित दादा हे माझा नातू आहे. मी मराठी समाजात शिवाजीच्या वंशात जन्मलेली बाई. गुणगुण ऐकते बाई, आपल्याला पंधराशे रुपये आतापर्यंत भेटले नाहीत. आता तुम्ही पंधराशे रुपये घ्या, पण माझ्या लाडक्या रोहित दादाला तुतारीला मतदान देऊन जाहीर करा. मूर्खाच्या मागे पळू नका. सज्जनाची माझा रोहित दादा आहे कपिला गाई आहे, तिच्या कासातलं दूध प्यान टंग बना. हा, तुम्ही मूर्खाचा मूर्खाच्या मागं पळू नका आणि मूर्खाच्या मागं पळून तुमची बत्तीशी फुटल्याशिवाय राहणार नाही. मी बऱ्याचशा महिलांचं ऐकले, बाई पंधराशे रुपये तुझ्या बापाच्या घरचं देतो का तो पंधराशे रुपये? हा, आपलेच आहेत, आपलेच आहेत. बिस्लेरीच्या भावात आपल्या दुधाला बिस्लेरीचा भाव आहे मूर्खांच्या काळात. नका मुळासहित उपटून समुद्राला नेणारे मूर्खांनो, हा तुम्ही काळजी करू नका. रोहित दादा हे माझं जीवन आहे. रोहित दादा हे माझा नातू आहे. मी मराठी समाजात शिवाजीच्या वंशात जन्मलेली बाई. तुम्ही राधा आणि कृष्णांनो माझ्याकडे लक्ष ठेवा. तुम्ही बी महिलांनो, मी बरेचशा महिलांची गुणगुण ऐकते, बाई आपल्याला पंधराशे रुपये आतापर्यंत भेटले नाहीत. आता तुम्ही पंधराशे रुपये घ्या, पण माझ्या लाडक्या रोहित दादाला तुतारीला मतदान देऊन जाहीर करा. धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद. मूर्खाच्या मागे पळू नका. तोंडाला फेस येऊस तर पळतात, गुडघे फुटून घेतात. लक्ष ठेवा, नालायकाच्या नादी लवकर लागू नका. संजय सज्जनाची माझा रोहित दादा आहे कपिला गाई आहे, तिच्या कासातलं दूध प्यान टंग बना. हा, तुम्ही मूर्खाचं मूर्खाच्या मागं पळू नका आणि मूर्खाच्या मागं पळून तुमची बत्तीशी फुटल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मी आज आवाहन करून सांगते, माझ्या बऱ्याचशा महिलांचं ऐकले, बाई पंधराशे रुपये तुझ्या बापाच्या घरचं देतो का तो पंधराशे रुपये? हा, आपलेच आहेत, आपलेच आहेत. बिस्लेरीच्या भावात आपल्या दुधाला बिस्लेरीचा भाव आहे मूर्खांच्या काळात. अरे मी शेतकऱ्याची आई आहे. हा, मला मोठं माझं हृदय भरून येत आहे रोहित दादाबद्दल. तुम्ही बोलता हे सगळे माझे मुलं बोलतात आहे, त्यांच्या बदली माझं रोहित दादाबद्दल माझं हृदय भरून येत आहे. म्हणलं मला आता दोन शब्द बोलल्याशिवाय राहायचं नाही. आपलं दूध बिस्लेरीच्या भावात आहे, कोणी कुकुनाच्या बापाच्या घरचा पैसा देत नाही. पंधराशे रुपये आपलेच. हा, हा, आणि रोहित दादा सारखा आतापर्यंत राम शिंदे कुणाला सुद्धा बोलला नाही. माझा रोहित दादा मोलकरणीला बोलतोय. हा, ह्याची तुम्ही कळकळी जाणं असतो आपला शिवाजी शिवाजी. हा, तुम्ही मला तळतळायला लावू नका. आपल्या रोहित दादाला हे म्हणतात एक लाख, एक लाख नाही दोन लाख एकवीस मतांनी विजय करा. तुमचा पांडुरंग भलं केल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र, जय हिंद. रुही एकच वादन, रोहित दादा, एकच वादन, रोहित दादा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद रोहित दादा, धन्यवाद. यांना माझ्या माळकऱ्याच्या शुभ शुभ इच्छा, यांचा उदंड परमेश्वर त्यांना पांडुरंग, माझा पांडुरंग आयुष्य त्यांना उदंड देऊ. आणि हे आपल्याला जी आडवी ती फुरसान पांडुरंग मोठा पाऊस पडून गंगेला पूर येऊन हे झुंझरुटासारखे फुरसान झुंझरुटासारखे समुद्राला जाऊ. हा, धन्यवाद रोहित दादा, धन्यवाद.
आणि जरा एकदा टाळ्या आमच्या प्रमिला आई करता वाजवा बरं का. एका आईची भावना आहे, पण तुम्हाला हे भाषण आठवत नसेल. सुनंदाताई पवार, ज्या रोहितदादा पवारांच्या आई आहेत, त्या सुनंदाताई पवारांनी एका भाषणामध्ये, एका सभेमध्ये असं म्हणल्या होत्या, इथे आले कर्जत जामखेडमध्ये मी आले, इथे आल्यानंतर हे दुःख पाहिलं, मनामध्ये अतीव वेदना झाल्या आणि त्या दिवशी मी निर्णय घेतला की माझा रोहित तुमच्या ओटीमध्ये घातला. ही प्रत्येक आईची भावना अशीच आहे की माझा रोहित मी तुमच्या नावामध्ये दिला आहे. रोहित दादा, प्रत्येकाला आपल्या मनाची भावना निर्माण होते. प्रत्येक आईला वाटतं की हा माझाच मुलगा आहे, प्रत्येक मुलीला वाटतं हा माझा भाऊ आहे, प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरामधला, कुटुंबामधला हा सदस्य आहे. आणि ही जाणीव, ही ओळख निर्माण करून देण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात आणि ते कष्ट घेण्याची तयारी कर्तव्य दक्ष आदरणीय आमदार रोहित दादा पवार. एकच वादा. धन्यवाद.